नमस्कार, परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि आता आमच्या सगळं आहेत माननीय डोळस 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 भाऊ, फक्त डोळस भाऊ.
अबे साले.
आणि आता आम्ही चाललेलो आहे फिरायला. तर फिराय खूपच लांब चाललंय, श्रीपुरी मार्गे. डोळस तुझे या म्हणण्या गोष्टीवर काय, उद्या एक मे असल्यामुळे नाही का खूपच आम्ही निकाल आहे जवळ दिसना काय अंधारात अंधारात कायच
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट टाइम अप.
म्हणून ऑफ रोडिंग चालू आहे. चला, ऑफ रोडिंग चालू असल्यामुळे ऑफ रोडिंग चालू आहे. ऑफ रोडिंग अंधार खूप आहे इकडे. आमच्या गावाकडे लाईट गेली आता एवढ्यातच.
खड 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 खड.
आणि विषय खोल आहे पण पृथ्वी गोल आहे. हो, इकडे दाबा थोडे. अय, कसलं दिसत होतो आपण आता.
हो राव.
अरे भाई, पुढे बघ हे आहे.
हो मित्र बघ कसला.
म्हातारं. चला, नाही तिघच आहे.
खत्म.
आवाज येतो काय? Hello hello hello
हा, hello hello
one two one two one two one two one two one two hello hello तुझ्या गाड हॅलो.
hello hello hello.
अबे साले.
डोगेश भाई, डोगेश भाई, डोगेश भाई,
दोघे भाऊ. तर भावानो, असा खूप अंधार झालाय आमच्या इकडे. तुमच्याकडे अंधार आहे का कमेंट करून सांगा.
डोगेश भाई.
रात्रीचा रात्रीचा अंधार आहे का तुमच्याकडे कमेंट करून सांगा.
ये क्या है? ये क्या? मैंने मैंने इसे कहीं तो देखा. तेरा बाप है वो.
खत्म.
माझ्याच मराठीत बोल, आपली पब्लिक सगळी मराठी आहे.
अरे ह्याला कुठेतरी बघितलाय.
अरे, ते तुझं उडी
नाही रे,
कोण आहे माझ्या?
आमचे वडील घरी जेवण करतायत रे.
कुठले? काय यार? ए भाई, इथं नाही भाई.
ए, क्या बोल?
कोण काय बोलला?
काय बोललास?
अरे मी बोललोस तुझी काय?
अबे साले.
तर भावानो, डोळ्याला काय झालं गडी भाऊ तुझ्या?
मुंगी चावली, मुंगी.
ए, तुझ्या मुंगी त्याच्या डोळ्याला होऊन गेली, त्याच्यामुळे
हैं, प्यारी समझ गई.
असं
ऑफ रोडिंग ऑफ रोडिंग.
हा आपण आलो आहे वडापाव घ्यायला. दुकानाचं नाव घेऊ शकत नाही बरं का आपण.
सांगा.
तर भावानं वडापाव आणायला गेलो तर झटत वडापाव काय करायचं वडापाव खोलला नाही, त्याच्यामुळे आम्ही रिटर्न चाललेलो आहे.
वडापाव तर कधीच गावत नाही.
रात्री एक वाजले तर काही सुद्धा गर्दी नाही, काय आता तर कुठं वडापाव, अरे वडापाव बारा एक वाजता चालू असतो, पण आम्ही आता दुपार वडापाव काय गावला नाही आम्हाला.
वडापाव तर कधीच गावत नाही. तर
एक वाजता आलो. गाण्याच्या नशिबातच काय वेळ होईल नाही बरं का. काय
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ। ਉਹਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਹੁੰਦਾ ਕਿ।
काय बोला, काय बोला?
लक्ष्मण भाऊ जरा जोरात बोल, मला ऐकायचं. अरे देवा ऐकून घे देवा. अरे काय म्हणताय ए देवा,
चला जा भोसडी के.
काय रे, काय काय रे देवा, अशी काय करतो
ए अरे काय रे, ए देवा ऐक ना रे देवा.
रे, अशी काय करतो रे?
अरे देवा ऐकून घे रे देवा.
अ, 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 अरे देवा, अ, ओ, ये.
आम्ही आधी आलो आहे नाही जाऊन वडापाव घ्यायला. वडापाव काय भेटला नाही तर आम्ही आता आलो आमच्या घराकडे. घरी जाऊन आता आम्ही जाणार आहे ताजमहाल हॉटेल.
खत्म.
ताजमहाल हॉटेलवर भेटलं तर ठीक.
अमेझॉन जंगल आलेला आहे, अमेझॉन जंगल दाखव, जंगल दाखव, जंगल दाखव.
गावात गणेश, गणेश गावात, गावात गणेश, गणेश गावात.
अरे तिकडे
लागली पाहुणे, जाऊ दे, जाऊ दे, काय नाही. लागली पाहुणे खूपच
कार्यक्रम आहे तर उद्या ते स्वयंपाक बिपाक चालू आहे बघ की जा.
काय काय नक्की कार्यक्रम काय?
कधी जेवाय मग?
कसलं स्लॅब टाकलं ना?
उद्या पाठ बसून चालू आहे पत्रे.
स्लॅब टाकले ना?
पाठ बंद.
ही बघ आता कधी म्हणतोय बारा वाजता पूजा संपल्या व्यक्ती ती काय कधी.
सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा.
अरे तुला
अरे सा अरे सांगितलं
काय पकार
दहा वाजेपर्यंत लिमिट ठेवलं नाही काय नाही लिमिट दहा वाजेपर्यंत किती वेळा बी जेवायचं.
सा
संध्याकाळी गप लागा.
हम्म.
आता तीन वेळा चार वेळा.
अरे पण सांगितलं येऊ का तसंच येऊ?
सगळ्यांना सांगितले घरी जाऊन घरी
कुणाला सांगितलं?
आता आम्ही दिसलो
जाऊन सगळ्यांना सांगितलं
आम आत- आम माझ्याकडे सांगितलं.
म्हणून आम्हाला सांगितलं.
नाही लागा सांगितलं का दुसऱ्याने सांगितलं तुझ्या भावाने, तू आलता का?
सगळ्यांचे सांगितले जाऊन विचार आता. काय मग मग बाबा मी काय
नाही.
ओ वडापाव एक दे
बरं आमच्या घरी कोणी सांगितलं नाही?
मेन मेन माणूस कोण आहे?
ए, मला बी गाड्या. ए, लक्ष आपल्याला बी घ्यायचं, आपल्याला बी घ्यायचं.
सांगितले
काय वडापाव आम्हाला पण माहिती.
वडापाव.
ए
ए,
हा
ए जा रे, दोन चार देव पार्सल, काय नको बाकी.
ए, ए, बस कर ना. तुझी एकट्याच, तुझी एकट्याच
हे असलं काय करणार बस.
चारच घेतलं रे घरी पार्सल.
लागा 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 लागा. नाही, ह्याला बी घ्यायचं नाही.
तुमच्यामुळे लागा ना नासकापणा दूध करायची
नाही नाही नाही, आम
खाल खाल्लं तर सगळ्यांसोबत खायचं.
लगेच टाकून जाऊ पैसे
लगा नाही तू तरी याला काय कुठंच वाटतंय काय रे?
जाऊ की मला जाऊन जाऊन जाऊ
मोबाईल आणला का?
मोबाईल आलाय
माणसं बघायला लागली तू जाऊन जाऊ असं वाटतं.
मुदाम ठेवला मुदाम तुमच्या लक्षात येत नाही यार, शांत बसा तुम्ही.
पळत जाऊन ठेवून आलाय आता.
मला टिंगलच वाटते लागा.
हे गावात कधीच येता ना मोबाईल आणणं काम का ज्यावेळेस नसल अरे कोट नसू दे शंभर रुपये असू दे होय.
तुझी जणू काय कोटभर रुपये मी कमवतोय, लाखात कमवतोय. हे काय बघतोय?
ए ए, इकडे ये तू.
कोटी रुपये कमवतो का? चल लागा लोकांना लेकराला.
आधी
दोघांना वडापाव. चल. ए, हिला डायला का?
संख्या द्या.
सांग की, वडापाव एक सांगायचं तुला.
अरे तुझी तो खातच आहे, आम्हाला चांगलं माहित आहे.
ए, खात नाही आपलं.
हो, खातं बंद करायचं.
आता नवीन आरडीचं कॅन्सल कर.
बरं, नवीन वगैरे.
आरडी कॅन्सल.
फायनल झाली की आरडे.
पळ काढणार. हा, तयार दाखव व्हिडिओ.
बिर्याणी, बिर्याणी खाणार आहे बिर्याणी.
तुला काय टिंगल वाटते काय? युट्यूबला व्हायरल आहे तुझं. जर नाही तर तो सांगितलं ना.
ही बिर्याणी, हा बिर्याणी एक वडापाव बाय बिर्याणी.
ही बिर्याणी आहे.
हा, उद्या व्हिडिओ बघ.
हा बिर्याणी आता व्हिडिओ. हा हा सगळं साक्षीदार.
नाही नाही, सांग तू बिर्याणी.